Bhadgaon तालुक्यातून वाहणाऱ्या गिरणा नदीला मोठ्या प्रमाणात महापूर आला असून या गिरणा नदीवरील सर्वच पुलांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. काही पुलांच्या वरून देखील पाणी वाहत आहे, तर गुढे-नावरे पुलाखालील नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह सुरू आहे. यातच या वाहत्या पाण्यासोबत आलेला काळी कचरा, चारा, लाकडी ओंडके हे अडकल्याने पाणी वाहण्यास मोठा अडथळा निर्माण होत असतानाच अचानक या अडकलेल्या सर्व चाऱ्यास आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास आग लागलेली दिसून आली. पुलाखालील सर्व चारा मोठ्या प्रमाणात जळत आहे, तर पाणी देखील मोठ्या प्रमाणात वाहत आहे. या पुलाने देखील धोक्याची पातळी ओलांडली असून स्थानिक प्रशासन, पोलीस पाटील, तलाठी हे पुलानजीक पोहोचले असून पुलावरील रहदारी तूर्त त्यांनी थांबविली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.